रायगड जिल्ह्यातील शेतकरी भूमिपुत्र आपल्या वडिलोपार्जित संपत्ती असलेल्या करोडो किमतीच्या शेतजमिनीबाबत प्रचंड जागरूक झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील विविध भागातील शेतकरी आपल्या न्याय हक्कांसाठी आता संघर्षाची भूमिका घेऊन व्यापक स्वरूपाचा लढा उभारताना दिसतोय. वर्षानुवर्षे रायगडात विकास आणि नवनवीन प्रकल्पाचे गाजर दाखवून सुशिक्षित बेरोजगार तसेच शेतकऱ्यांची वारंवार दिशाभूल आणि फसवणूक होते आहे, हे जाणून अलिबाग तालुक्यातील शहापूर विभागातील शेतकरी आता न्याय हक्कासाठी पेटून उठला आहे. नवगाव विस्तारित सामाजिक संस्था मौजे शहापूरचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण केशव धुमाळ, सर्व कमिटी पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी सभापती दिलीप छोटम भोईर यांच्या नेतृत्वाखाली आज दारबाई तलाव शहापूर या ठिकाणी शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी परिषद पार पडली. या शेतकरी परिषदेत शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतजमीन भाव याबद्दल निर्माण झालेले गैरसमज आणि विविध समस्या जाणून त्या जलद सोडवण्याबाबत दिशा ठरवण्यात आली. तसेच पुढील आंदोलनाची रणनीती देखील ठरवण्यात आली. शेतकऱ्यांना 2013च्या कायद्यानुसार 2019 साली जे रेडी रेकनर दर होते त्यानुसार एकरी 1 कोटी 64 लाख प्रमाणे भाव मिळावा. उरणच्या धर्तीवर 22.5% विकसित भूखंड दिला होता, त्याप्रमाणे भूखंड मिळावा अथवा किमान 15% विकसित भूखंड मिळावा आणि नव्या प्रकल्पात स्थानिक भूमिपुत्र, सुशिक्षित बेरोजगार यांना नोकरी मिळावी या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी दिलीप भोईर यांनी सर्व शेतकऱ्यांच्या न्यायिक लढ्यात सर्वतोपरी सहकार्य देणार असून शेवटपर्यंत पाठीशी उभा राहण्याची ग्वाही दिली.
माझं नाव डॉक्टर प्रवीण केशव धुमाळ, नवगाव विस्तारित सामाजिक संस्था मौजे शहापूर अध्यक्ष. गेले 5 वर्ष 2019पासून आमच्या जमिनीवर शिक्के बसलेले आहेत. आज शेतकऱ्यांना त्या जमिनीवर शिक्के बसल्यामुळे आज कुठलाही जर लोन घ्यायचं असेल तर त्याला कर्ज किंवा त्याला विक्री करायची असेल तरी करता येत नाही. हा जोकड शासनाने आमच्या मानेवर टाकला आहे. ह्याच्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही वारंवार शासनासोबत विनंत्या केल्या, प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी, उद्योगमंत्री ह्यांना निवेदनं दिली, परंतु पुढे त्यांनी त्याचा काहीच अभ्यास केला नाही किंवा शेतकऱ्यांबरोबर मिटिंग लावली नाही. तर आमचं शासनाला एक मत आहे की तुम्ही कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांवर चर्चा करा, बसा, आम्ही योग्य कुठेतरी तडजोड करून कुठेतरी चार पावलं मागे येऊन आणि प्रकल्प आम्हाला हवा आहे, प्रकल्पाशिवाय इथे बेकारांना रोजगार मिळणार नाही, ह्या भूमिकेतून आम्ही प्रकल्पाचं स्वागत करतो आहे. आमच्या तीनच प्रमुख मागण्या आहेत.
जमिनीला योग्य भाव जो 2013चा कायदा आहे त्याप्रमाणे आम्हाला रेडी रेकनरप्रमाणे 2019च्या मिळावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा भूखंड आम्ही 22.5% शासनाकडे मागणी केली होती, परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला तेवढं देता येणार नाही. तरी आम्ही 15%वर पुन्हा खाली उतरलो आणि 15%वर आम्ही ठाम राहिलो, परंतु शासनाने सांगितलं की आम्हाला 10%च्या वरती शेतकऱ्यांना भूखंड देता येणार नाही. तिसरा प्रश्न राहिला नोकरीचा, की प्रत्येक खातेदाराला इथे नोकरी मिळाली पाहिजे, हक्काने मिळाले पाहिजे. आज शेतकरी इथला विस्थापित न होता त्याला तिथे कामाला हात म्हणजे जो रोजगार मिळेल आणि त्याच्यातून आपला आर्थिक प्रपंच भागवेल, ही भावना शेतकऱ्यांची होती. ह्या तीनच मागण्या आम्ही जास्त जोर ह्या प्रकल्पाच्या याच्यात दिलेला आहे, परंतु त्या तीन गोष्टीलासुद्धा शासन आमच्याकडे तडजोड करायला तयार नाही.
आता काय पुढची आंदोलनाची रणनीती?
मग आम्ही असं ठरवलं की आता आम्हाला शासन जर लक्ष देत नसेल तर आमचे हे शिक्के निघायला पाहिजे. तर आम्ही तातडीची अशी 2 केसेस दाखल केल्यात. म्हणजे पोच रस्त्याच्या संदर्भात एक केस दाखल केली, त्यांना ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांना ह्या नोटीस आल्यात त्या संदर्भात एक याचिका मुंबई कोर्टात दाखल केली. दुसरी याचिका नवीन जो भूसंपादन होतो आहे संपूर्ण त्याच्यावर एक वेगळी याचिका आम्ही शेतकऱ्यांनी, आणि ही याचिका आम्ही कुठल्या संघटनेमार्फत अशी केलेली नाही, तर प्रत्येक वैयक्तिक शेतकऱ्यांच्या नावाने ही दाखल केली.
मी महेंद्र चांगू धुमाळ एक शेतकरी आहे आणि आज गेली जवळजवळ 10-12 वर्ष आम्ही या शेतकऱ्यांच्या सोबत संघर्ष करत आहोत. MIDCने आमच्या जमिनीवर जेव्हा शिक्के लावले तेव्हापासून आम्ही माननीय श्री प्रांतसाहेब आहे होते, तहसीलदार होते, कलेक्टर साहेब होते, यांच्याबरोबर नेहमी आमची मिटिंग व्हायची. त्याच्यानंतर तिथे न्याय नाही भेटला आणि आम्ही सर्व शेतकरी मुंबईला मंत्रालयात गेलो. तिथे माननीय सुभाष देसाई यांच्यासोबतसुद्धा आमची चर्चा झाली. तिथे पण त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही आणि तसाच आम्ही संघर्ष करत करत आजपर्यंत संघर्ष करत आहोत. आता मध्यंतरीच्या काळात ज्यावेळी आपल्या रायगडचे पालकमंत्री माननीय उदय सामंत हे सुद्धा आले होते आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. ते बोलले की आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना योग्य भाव देऊ, योग्य सुविधा देऊ आणि तुमचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावू. पण त्यांनीसुद्धा आमच्या तोंडाला पानं पुसली आणि आजपर्यंत आम्ही न्यायापासून शेतकरी वंचित राहिलेलो आहोत. आमच्या मुलं शिकलेले आहेत, कोणी इंजिनियर झाला आहे, कोणी ITI केला आहे, कोणी ग्रॅज्युएट असतील, असे सर्व लोकं आहेत. आणि आम्ही त्यांची जे कामासाठी जे इथले स्थानिक पुढारी आहेत त्यांचीसुद्धा आम्ही भेट घेतली, त्यांच्यापर्यंत आम्ही पोचलो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढा दिला, परंतु त्या लोकांनी पण आमच्याकडं काहीच लक्ष दिलेलं नाही आणि आजपर्यंत आम्ही न्यायासाठी वंचित राहिलेलो आहोत.
नक्कीच आज जो शेतकरी संघर्ष समिती होती आणि त्या समितीमध्ये मला आमंत्रित केलं होतं. भारतीय जनता पार्टी म्हणून आज मी या शेतकरी परिषदमध्ये हजर होतो आणि तो जो माझ्यावरती ज्यांनी जो विश्वास टाकला आहे, जो केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आहे त्या सरकारला इथलं नक्कीच परिस्थिती सांगेन आणि त्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी माझं म्हणणं मी त्यांच्यापर्यंत घेऊन जाईन.
येत्या काळामध्ये इतर शेतकरी जे आहेत ते सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी आहेत. आर्थिक बाजू देखील न्यायालयीन लढाईला मोठ्या प्रमाणावर लागते. आपल्याकडून कशा पद्धतीचं सहकार्य होईल, काय अपेक्षा आहे त्यांची?
नक्कीच आज कारण आजपर्यंत संघर्ष करत करत इथपर्यंत आले, पण त्यांना अजूनही विश्वास नाही आहे की लोकप्रतिनिधी असतील त्यावेळेला आश्वासित करतात किंवा प्रशासन असेल, प्रशासन आश्वासन देत आलेलं आहे, पण त्यांना मग नाविलाज असतं हायकोर्टचा मध्ये याचिका दाखल करावी लागली आणि त्या हायकोर्टात याचिका दाखल केल्यामुळे ते समाधानकारक आहे की आता शासन प्रशासन आमच्यापर्यंत येईल, आम्हाला विचारेल आणि मग इथे जो काय प्रोजेक्ट येणार आहे त्याला स्वागत तर आहेच, पण त्याला लागणारी जी पूरक त्यांना अर्थव्यवस्था लागणार आहे ती 100% मी त्यांच्याबरोबर उभा राहून करण्याचं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे.
Bureau reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.